नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकांना लाडक्या बहिणीचे अर्ज भरल्यानंतर प्रोत्साहन भत्ता म्हणजे एका फॉर्ममागे पन्नास रुपये मिळणार होते, त्याबद्दलचा हा रिपोर्ट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे पन्नास रुपये देऊ असा शासन निर्णय झाला. मात्र योजना जाहीर होऊन दोन महिने उलटले. लाडक्या बहिणींना दोन हप्तेही मिळाले, तरी अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहनपर भत्त्याच्या प्रतीक्षा आहे. प्रोत्साहनपर भत्ता देणार याचे परिपत्रक काढले असले तरीही हे पैसे अंगणवाडी सेविकाच्या हातात कधी पडणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. दर महिन्याला पंधराशे रुपये महिलांच्या खात्यात जमा करणार असल्याचे जाहीर केले. जुलै ऑगस्टमध्ये अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले. मात्र अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांचे ते पन्नास रुपये मात्र सरकारी लाल फितीत अडकल्याचे दिसत आहे. यापूर्वी जुलै व ऑगस्ट महिन्यापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत होती. मात्र या योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता ही मुदत सप्टेंबर महिन्यापर्यंत वाढवली आहे. दोन महिने अर्ज भरल्यानंतरही अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना मिळणाऱ्या प्रोत्साहनपर भत्तावर बोलण्यासाठी शासनाला वेळच नाही. तर दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर महिला सन्मान मेळावा प्रत्येक जिल्ह्यात आयोजित होतोय. या योजनेच्या प्रसिद्धीसाठी जाहिराती करण्यावरही शासनाने भर दिला. त्यासाठी कोटी रुपये खर्च केले. मात्र ही योजना ज्यांच्यामुळे यशस्वी झाली आहे त्यांचा मात्र शासनाला विसर पडला. सध्या गणेशोत्सव तोंडावर आला आहे. निदान सणासुदीच्या काळात तरी मेहनतीचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी अंगणवाडी सेविकाकडून होऊ लागली आहे. मानधनासाठी आंदोलनच अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ मिळावी, त्यांना शासकीय कर्मचारी दर्जा मिळावा यासाठी गेले अनेक महिने आंदोलन सुरू आहे. गेल्या आठवड्यात या मागणीसाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन केले. या आंदोलन करणाऱ्या समितीला आज रात्री बैठकीसाठी निमंत्रण दिले असून अंगणवाडी सेविकांचे या बैठकीकडे लक्ष लागून राहिले आहे. कोल्हापूर जिल्ह्यात चार हजार अंगणवाडी सेविका आहेत. त्यांनी प्रत्येक किमान शंभर अर्ज या योजनेत दाखल केले आहेत. त्यांना हा प्रोत्साहनपर निधी मिळावा तरच त्यांचे सणवार साजरे होणार आहेत. शासनाने त्वरित ही रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करावी. सुवर्ण तळेकर, अंगणवाडी सेविका संघटना. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका विषयाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.